भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क आपल्याला दिला तो बजवायला मी इथं आलेलो आहे आणि दरवेळेला आम्ही इथंच काटेवाडीमध्ये येत असतो आणि आमचा हक्क आम्ही तिथं बजवत असतो.
मतदारांना काय आवाहन कराल?
की बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. पवार साहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे. पवार साहेबांनी केलेला विकास, त्यांनी बारामतीचं उंचवलेलं नाव, हे सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि आप त्यांचे विचार घेऊन आपण पुढं चाललोय. आपण पवार साहेबांना सोडलं नाही, त्यांच्यासोबत आपण राहिलो आणि महायुतीच्या ऐवजी महाविकास आघाडीला सगळ्या मतदानांनी बारामतीकरांनी साथ द्यावी एवढंच मी विनंती करतो आणि ते देतील असा विश्वास व्यक्त करतो.
अजित पवार असं
तुम्ही मतदान केंद्रामध्ये आतमध्ये मोबाईल नेला होता अशी एक हे सुरू आहे, तुम्ही मोबाईल नेला होता का आतमध्ये मतदान केंद्रामध्ये?
हम्म? नाही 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 तुम्ही विचारू शकता त्यांना. मोबाईल मी बाहेरच ठेवलेला. पाहिजे असेल तर जिथं जे ऑफिसर आहेत त्यांना जाऊन तुम्ही विचारा, मग तुम्हाला काय खरं काय खोटं ते कळेल.
दुसरा एक मुद्दा
अजित पवार असं म्हणाले की
सुप्रिया
बिटकॉइनच्या याच्यावरून
विकासाच्या मुद्द्यावरची ही निवडणूक आहे आणि आम्ही विकासासाठी ही निवडणूक लढलो.
हा नाही, आता विकास ठीक आहे, मान्य असेल, आम्हाला पण विकास करायचा आहे, पण शाश्वत विकास करायचा आहे, सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे. जी सामान्य गरजू गोरगरीब जी जनता आहे नव्याण्णव टक्के ते आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे. बेसिक सुविधा जे त्यांना मिळत नाहीये ते सुविधा आम्ही त्यांना मिळवून देणार आहे. त्यांच्यासाठी दिवस रात्र आम्ही झटत राहणार आणि सगळ्या बारामतीकरांसाठी आम्ही काम करत राहणार.
काल सुप्रियाताईंवरती एक बिटकॉइनच्या विषयावरून त्यांचा ऑडिओ
यावेळी पहिल्यांदाच तुम्ही
ऑडिओ क्लिप व्हायरल.
त्यांचा आणि नाना पटोलेंचा व्हायरल झालाय, त्या त्याच्यावरून भाजपनं जोरदार टीका केली आहे.
जी
पाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारले, काय तुमची भूमिका आहे?
हम्म.
त्यांनी डिनाय केलंय की तो आवाज त्यांचा नाहीये किंवा
नाही, तर त्यांचा नाहीये ते. मी खरं तर ती ऑडिओ क्लिप मी ऐकलीच नाहीये. माझी पहिलीच निवडणूक आहे, त्याच्यामुळं भरपूर एक फोटो घेऊ ना त्यांना सांग. हां, भरपूर माझीच धावपळ होती, त्याच्यामुळं ते बघायला वेळ मिळाला नाही.
ही ही अशी पहिली निवड
अजितदादा म्हणतात तो आवाज सुप्रियाताईंचाच आहे. मी नाना
नाना
चौकशी व्हायला हवी,
पटोलेंचा आणि त्यांचा आवाज ओळखतो खूप दिवसापासून एक
पटोले आणि अजित सुप्रिया सुळेंचा आवाज ओळखतो.
चौकशी व्हायला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
हा.
ठीक आहे, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, कारण मी ते बघितलंच नाहीये. मला जरा एकदा क्लिप बघू दे, पण ताई असं करतील असं मला वाटत नाही.
यावेळी पहिल्यांदाच असं झालं की अजित पवार आणि शरद पवार साहेब दोघांनाही बारामतीमध्ये अधिकाधिक वेळ द्यावा लागला आणि अगदी म्हणजे प- सुरुवातीची नारळ फुटण्याची सभा आणि ते शेवटी समारोपाच्या सभाला येणारे दोघेही, त्यांना दोघांनाही बारामतीमध्ये अधिक वेळ द्यावा लागला.
नाही, सांगता सांगता सभेला अ, सगळे दरवेळेला असतात, त्याच्यात काही वेगळं नाही आहे. आणि पवार साहेबांनी एकच दिवस दिलेला, जास्त वेळ म्हणजे जर देऊ शकले असते तर बरं झालं असतं आमच्यासाठी पण. पण त्यांना शेवटी महाराष्ट्राची जबाबदारी आहे, बाकीकडं पण उमेदवार आहेत. पवार साहेबांनी एक दिवस दिला तो आमच्यासाठी खूप जास्त वेळ आहे. त्यांनी एवढा वेळ एक दिवस पण कधीच ह्याच्या आधी इथं प्रचारासाठी दिला नव्हता, तो माझ्यासाठी दिला. मी मनापासून त्यांचा आभारी. आणि दुसऱ्यांनी थोडं दुसऱ्यांनी जेवढा वेळ दिलाय किंवा त्यांना कुठल्या पद्धतीने काम करायचं आहे, शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांचा अधिकार आहे आणि सगळे त्यांच्या पद्धतीने काम करू शकतात.
पण दादांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.